सर्व काही पक्षांनी, वेगवेगळ्या पक्षांनी अर्ज दाखल केलेले आहेत, अपक्षांनी अर्ज दाखल केलेले आहेत. मात्र नंदुरबार जिल्हा ज्या अर्थी आदिवासी जिल्हा आहे आणि आदिवासी जिल्हा घोषित करताना ज्या कायद्यान्वये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला कायदा आणि वंचित बहुजन आघाडी या प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिलेला आमचा हा पक्ष, या पक्षाला न्याय देण्यासाठी संपूर्ण SC, ST, OBC community आणि अल्पसंख्याक या पक्षाच्या मागे संपूर्ण Maharashtra भर उभे आहेत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की या ज्यांनी आपल्याला कायद्यान्वये न्याय दिला आहे या पक्षालाही जनता न्याय देईल. बघा, प्रत्येक पक्षाची त्याची प्लॅनिंग असते. या आठी तालुक्यांमध्ये जेवढे आमचे पदाधिकारी आहेत सर्व जोमाला लागलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी कॅम्पेनिंग होईल, प्रत्येक ठिकाणी भाषणं होतील, मग वरिष्ठ नेत्यांच्या सभा होतील आणि त्या आधारे आम्ही सर्व सत्ता पलटून लावू आणि सर्व मतदान आमच्या बाजूने खेचून टाकू. म्हणजे नंदुरबार हा आदिवासी जिल्हा असताना या ठिकाणी आदिवासी समाजाचा विकास झालेला नाही. आदिवासी समाजाचा मोठा आरोग्याचा प्रश्न आहे, मग ते सिकल सेल ॲनिमिया असो की बालमृत्यू असो, कुपोषण असो. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे सिंचन योजना पूर्ण झालेल्या नाहीत. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्याच्या प्रत्येक रस्त्याची जर कंडिशन पाहिली, सातपुड्याची कंडिशन पाहिली, आजसुद्धा सातपुडा हा टुरिझम म्हणून घोषित झाला पाहिजे होता. कुंडमुलापेक्षा चांगले चांगले पॉईंट सातपुड्यात आहे, मात्र स्थानिक नेत्यांच्या याकडे लक्ष नाही आणि याच मुद्द्याच्या आधारे आम्ही संपूर्ण इलेक्शन लढणार आहे.